नमस्कार मित्रांनो, बीबी डिकोडर चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर नुकताच ग्रँड सोहळा संपूर्ण झाला आहे आणि आता कलर्स वाहिनीने पुढील प्रोमो प्रदर्शित केला आहे, त्याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये अधिक माहिती जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवनवीन माहिती जाणून घेण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुमचा एक लाईक आणि एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरतो. तर प्रोमोमध्ये दाखवल्याप्रमाणे बिग बॉसनी घरातील पाणी बंद केले आहे, त्यामुळे घरातील सर्व कंटेस्टंट्स आपल्याला वैतागलेले दिसत आहेत आणि सगळे कंटेस्टंट पाण्यासाठी तरसत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पाणी बंद केल्यामुळे कुणाला ब्रशही करता येत नाहीये आणि कुणाला आंघोळही करता येत नाहीये. तसेच आता बिग बॉस प्यायचं पाणी देखील बंद करण्यात असल्याचं सांगण्यात येत आहे. घरात पाण्यासाठी अडचण निर्माण झाली आहे. तर मित्रांनो, यावर तुमचं काय मत आहे ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.